नमस्कार मित्रांनो, आता आपलं मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला आपण तरकारी चिकन केलं. आता आपण करत आहोत चिकन फ्राय. त्यासाठी पहिल्यांदा घ्यायचं तेल. हे असं मऊ मऊ चिकन टाकायचं बघा.
बोल की सगळं
तुम्हाला पाहिजे असेल तर हडकाचं पण ठेवू शकता. कांदा, खडे मसाले, हळद, जिरं एवढंच टाकायचं मित्रांनो. लय टाकलं तर खोकला पण येतो.
सगळं सुटते.
सगळ्यात सोपी रेसिपी आहे बघा मित्रांनो,
बोलत राहायचं कंटिन्यू, काय बोलायचं
लगेच होणार आहे. कांदा टाकायचा आधी
अंगावर उडतंय असं तसं बोल की त्यात उडतंय अंगावर.
मित्रांनो. लय अंगावर उडतं बरं का, तुम्ही सांभाळून करा.
हा.
आलं लसणाची पेस्ट पाहिजे अशी, असं हलवून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही लांबच राहा जरा, लय भारी लागतं मित्रांनो. एकदा नक्की करून पहा. एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खा. आता घ्यायचं मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं. लाल तिखट घ्यायचं चवीनुसार. ही आमची घरगुती चटणी आहे. असं मस्त हलवून घ्यायचं आणि त्याच्यात आपण ठेवलेलं चिकन टाकायचं. मस्त मित्रांनो एक जीव करून घ्यायचं. चिकनला पण लागला पाहिजे ना मसाला, नाहीतर चांगलं कसं लागणार. मस्त हलवायचं. थोडीशी हळद टाकायची मित्रांनो. गॅस असा मीडियम फ्लेमवर करायचा. झाकायचं त्याच्यावर दहा ते पंधरा मिनिटं. हो का मित्रांनो, आता आपलं चिकन झालेलं आहे बघा, किती छान वास येतोय,
फुलागत वास येते.
असा मस्त वा वास येतोय बघा. आणि रस्सा पण जरा सुटलाय, दिसतंय कसं बघा मित्रांनो. बघा चपाती सोबत किंवा भाकरी सो भाकरी सोबत तर खूप छान लागतं मित्रांनो. असं पण खाल्लं तरी चालतंय. केल्यावर भांडी धुवून ठेवायचं, नाही तर घरातली लय मारते.
होय, मस्त मला खालती मस्त मस्त म्हणजे.
तिकडे दाखव, व्हिडिओ दाखव व्हिडिओ.
मित्रांनो अप्रतिम लागतोय मित्रांनो, नक्की एकदा करून पहा. गरम गरम खाऊ नका, नाहीतर जीभ भाजल. तुम्हाला असलं तरी या खायला नक्की करून पहा एकदा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. करत नाही म्हणून आमचा चॅनेल खूप डाऊन चालला. Please subscribe our channel, like, share and subscribe. धन्यवाद मित्रांनो.